नमस्कार मित्रांनो, मी अभिलाषा आणि तुम्ही पाहता Chhapa Kata. आज आपण बोलणार आहोत क्रिकेटच्या मैदानावरील खऱ्याखुऱ्या किंगबद्दल, अर्थातच Virat Kohli बद्दल. 12 मे 2025 रोजी विराटने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आणि भारतीय क्रिकेट चाहत्यांना एक मोठा धक्का बसला. अवघ्या काही दिवसांपूर्वी भारताचा कर्णधार रोहित शर्मानेही कसोटी क्रिकेटला अलविदा म्हटलं होतं. त्यामुळे विराटच्या निवृत्तीच्या निर्णयाने चाहत्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. आज आपण विराटच्या या प्रवासाचा आढावा घेऊया आणि त्याच्या कारकिर्दीतील काही अविस्मरणीय क्षणांना उजाळा देऊया. Virat Kohli ने आपल्या निवृत्तीची घोषणा एका भावनिक इंस्टाग्राम पोस्टद्वारे केली. त्याने लिहिलं, कसोटी क्रिकेटमध्ये पहिल्यांदा भारतीय जर्सी घातली त्याला 14 वर्ष झाली. खरं सांगायचं तर या फॉर्मॅटमध्ये मला असा प्रवास करावा लागेल याची मी कधीच कल्पना केली नव्हती. या फॉर्मॅटने माझी परीक्षा घेतली, मला घडवले आणि आयुष्यभर मला लक्षात राहतील असे धडे शिकवले. #269 signing off या पोस्टने चाहत्यांच्या डोळ्यात अश्रू आणले. 269 हा विराटच्या कसोटी कॅपचा नंबर आहे, जो त्याने आपल्या कारकिर्दीचा अभिमान म्हणून उल्लेख केला. विराटने जून 2011मध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध किंगस्टन येथे कसोटी पदार्पण केलं. त्याने 123 कसोटी सामने खेळले. 210 डावांमध्ये 46.85च्या सरासरीने 9230 धावा केल्या, ज्यात 30 शतकं आणि 31 अर्धशतकांचा समावेश आहे. याशिवाय त्याने 68 कसोटी सामन्यांमध्ये भारतीय संघाचं नेतृत्व केलं आणि 40 विजय मिळवले, ज्यामुळे तो भारताचा सर्वात यशस्वी कसोटी कर्णधार ठरला. 2018-19मध्ये ऑस्ट्रेलियात ऐतिहासिक कसोटी मालिका जिंकणं हा त्याच्या नेतृत्वाखालील मैलाचा दगड आहे. विराटच्या कारकिर्दीतील एक खास क्षण म्हणजे 2018मध्ये इंग्लंड दौऱ्यावर त्याने म्हटलेलं वाक्य, "For next 60 overs they should feel like hell out there." हा संदेश त्याच्या आक्रमक आणि जिंकण्याच्या वृत्तीचं प्रतीक आहे. त्याचबरोबर बालपणी क्लब मॅच खेळताना वडिलांच्या निधनाची बातमी मिळाल्यानंतरही विराटने मैदान न सोडता "मैं खेलुंगा" असं म्हणत 90 धावांची खेळी केली. हा प्रसंग त्याच्या जिद्दीचा आणि समर्पणाचं उत्तम उदाहरण आहे. विराटच्या कसोटी कारकिर्दीत अनेक विक्रम आहेत. ऑस्ट्रेलियाचा दिग्गज क्रिकेटपटू ग्रेग चॅपलनंतर कसोटी कर्णधारपदाच्या पदार्पणात दुहेरी शतक करणारा तो दुसरा क्रिकेटपटू आहे. त्याने 7 दुहेरी शतकांसह कसोटी क्रिकेटमध्ये 20 शतकं ठोकली. मात्र अलीकडील काळात त्याची कसोटी सरासरी 32.56 पर्यंत घसरली होती आणि ऑस्ट्रेलियातील बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये भारताला 1-3ने पराभव पत्करावा लागला. त्यामुळे त्याने निवृत्तीचा निर्णय घेतला असावा असं तज्ज्ञांचं मत आहे. विराटच्या निवृत्तीमुळे भारतीय कसोटी संघात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. श्रेयस अय्यर, देवदत्त पडिक्कल आणि सरफराज खान यांच्यासारखे खेळाडू त्यांची जागा घेण्यासाठी चर्चेत आहेत. पण विराटसारखा खेळाडू पुन्हा होणं कठीण आहे. त्याच्या नेतृत्वानं भारताने जागतिक कसोटी अजिंक्यपदात सातत्याने अव्वल स्थान पटकावलं. त्याच्या आक्रमक शैलीने आणि फिटनेसच्या जोरावर त्याने क्रिकेटचं स्वरूपच बदललं. आपण त्या पिढीचे आहोत ज्यांनी धोनी, रोहित आणि विराट यांच्यासारख्या खेळाडूंना क्रिकेटच्या मैदानावर चमकताना पाहिलं. त्यांच्या निवृत्तीच्या घोषणा सोशल मीडियावर पाहणं वेदनादायी असलं तरी त्यांनी दिलेले अविस्मरणीय क्षण कायम आपल्या मनात राहतील. तुम्हाला विराटची कोणती कसोटी खेळी सर्वात आवडली? कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छापा काटाला सबस्क्राईब करायला विसरू नका.